हल्ली आपण बघतो की काही वेळेला पालक इतर कोणाशी तरी बोलत असतात आणि कुणावर तरी टीका करत असतात, कुणाबद्दल तर काहीतरी आपल्या हे करत असतात, मतं व्यक्त करत असतात. पण त्यावेळी त्यांना ह्या गोष्टीचं भान नसतं की आपण ज्यावेळी बोलत आहे त्यावेळी आपली छोटी मुलं, लहान मुलं आपल्या भोवती आहेत, ती ऐकायला लागलीत आपण काय काय बोलालो. आणि ती इतके बेफाम होऊन बोलत असतात की त्या गोष्टींचा मुलांच्या मनावर परिणाम होऊ शकतो. कारण मुलांची, लहान मुलांची मनं ही मातीच्या गोळ्यासारखी म्हणतो आपण, चिखलासारखी असतात. त्यांना जसा तुम्ही आकार द्याल तसं ती घडत जातात. त्यांना त्यांच्यातून चांगली मूर्ती बनवला तर चांगली मूर्ती बनवू शकतो. तुम्ही चुकीच्या पद्धतीचं काहीतरी बनवलं तर चुकीचं बनवू शकतो. कारण त्यांचं मन त्यावेळी अगदी लवचिक असतं. त्यावेळी त्यांना जे संस्कार, जे काही तुम्ही विचार द्याल ती त्यांच्यासाठी आयुष्यभर ती त्या पद्धतीची इमेज त्यांची होऊ शकते. खूपदा असं घडतंच, कारण लहानपणाचेच आपल्यावर जास्त प्रभाव असतो. त्यामुळं अशावेळी मुलांच्याजवळ अजिबात कुणाविषयी खराब किंवा वाईट गोष्टी बोलू नका, कारण ते सगळे मुलं ऐकत असतात आणि त्या पद्धतीचे विचार मग त्यांच्या मनात रुजू लागतात आणि जे खूप हानिकारक आहे त्यांच्या भविष्यासाठी. जरी तुम्हाला कुणाविषयी काय बोलायचं असेल तर तुम्ही एकटे खोलीत जावा, निवांतपणे फोन लावा, काय बोलायचं आहे ते बोला आणि मग बाहेर या. मुलांच्यासमोर अशा पद्धतीनं बोलू नका की ज्यामुळं मुलांच्या मनावर काही अनिष्ट परिणाम होतील. ही काळजी नक्की प्रत्येक पालकांनी घेतली पाहिजे. Thank you.